परीक्षा तुम्ही दिलेले असतील तर मित्रांनो, तुमचे आता संपूर्ण विद्यार्थ्यांचे मार्क्स तुम्हाला पाहता येणार आहेत. ज्यांना नव्वदच्या वरती मार्क्स आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांची यादी जी आहे मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ऑलरेडी शेअर केलेली आहे. तर तीनशे चोवीस पदांची मित्रांनो पुरवठा निरीक्षक या पदासाठी जाहिरात देण्यात आलेली होती. काल मित्रांनो यांनी सर्वसाधारण गुणवत्ता यादी न प्रसिद्ध करता डायरेक्टली अंतिम गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध केली होती. परंतु जाहिरातीमध्ये सांगण्यात आलेलं होतं की सर्वात अगोदर सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल, त्याच्यानंतर त्या गुणवत्ता यादीमध्ये गुणवत्तेनुसार त्या विद्यार्थ्यांची अंतिम निवडीसाठी अंतिम यादीसाठी शिफारस केली जाईल. ही प्रोसेस होती. आता I B P S G company आहे मित्रांनो, या ठिकाणी I B P S company कधीच अँसर की प्रसिद्ध करत नाही, त्याचबरोबर कधीच सर्व विद्यार्थ्यांचे मार्क्स देखील प्रसिद्ध करत नाही. फक्त जो क्रायटेरिया ठेवला आहे, जेवढे मार्क्स समजा या ठिकाणी कमीत कमी पंचेचाळीस टक्के मार्क्स घ्यायचे आहेत किंवा नव्वद टक्के मार्क्स तुम्हाला घेणं गरजेचं आहे, अशा विद्यार्थ्यांचे त्याच्यावरचेच मार्क्स फक्त या ठिकाणी प्रसिद्ध करते I B P S company. परंतु टी सी एस मात्र मित्रांनो तुम्हाला first answer key, second answer key, first answer की वरती ऑब्जेक्शन असेल, त्याच्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे पूर्ण मार्क्स या ठिकाणी प्रसिद्ध केले जातात. झिरो मार्क्स असले तरी त्या विद्यार्थ्याचं संपूर्ण डेटा जो आहे तो प्रसिद्ध केला जातो. परंतु I B P एसने ही परीक्षा घेतलेली होती मित्रांनो, त्याच्यामुळे याचे संपूर्ण मार्क्स या ठिकाणी प्रसिद्ध झाले नाही. डायरेक्टली अंतिम निवड यादी सिलेक्ट झालेले विद्यार्थ्यांची यादी सिलेक्ट केली, प्रसिद्ध केली. तीनशे एकवीस जणांची यादी प्रसिद्ध केलेली आहे. जागा तीनशे चोवीस आहेत. तीनशे एकवीस जणांची यादी जी आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. प्रत्येक या ठिकाणी डिव्हिजन वाईज, विभागा वाईज, कॅटेगरी वाईज या ठिकाणी जे विद्यार्थी डायरेक्टली सिलेक्ट झालेत त्यांचीच या ठिकाणी यादी लावून टाकलेली आहे. आणि खाली या ठिकाणी कट ऑफ या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. पहा, कट ऑफची ही लिस्ट आहे. याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईज कट ऑफ तुम्हाला दिलेला आहे, किती लागलाय तो. आणि आज मात्र मित्रांनो ही लिस्ट अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. पाहू शकता, टोटल अठराशे नव्वद पेजेसची ही पीडीएफ फाईल आहे. या ठिकाणी म्हटलंय, या ठिकाणी पहा, direct recruitment supply inspector merit list म्हटलेलं आहे. म्हणजे सर्वसाधारण गुणवत्ता यादी जी आहे आज प्रसिद्ध केली गेलेली. काल अंतिम गुणवत्ता यादी आली आणि आज या ठिकाणी पहा I B P एसचा लोगो देखील याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर अगोदर ही लिस्ट येणं गरजेचं होतं, परंतु डायरेक्टली त्यांनी अंतिम गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध केली होती. परंतु आज मित्रांनो तुम्हाला तुमचे मार्क्स या ठिकाणी पाहता येईल. जवळपास पाहू शकता पंच्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट विद्यार्थ्यांचे हे मार्क्स आहेत. या ठिकाणी नव्वदच्या वरती ज्यांना मार्क्स दिलेले दिसत आहेत इथं तेच सर्व याच्यामध्ये समावेश आहे. नव्वदच्या खाली एकही मार्क्स या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये नाव नाहीये.
याच्यामध्ये पाहू शकता तुमचे मार्क्स, कॅन्डिडेट नेम दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढे या ठिकाणी अप्लाइड कॅटेगरी, त्यानंतर एन सी एल, त्यानंतर या ठिकाणी रिझर्वेशन बद्दलच दिलेलं आहे, हे समांतर आरक्षण दिलेलं आहे आणि या ठिकाणी सामाजिक आरक्षणाची कॅटेगरी दिलेली आहेत. आणि या ठिकाणी डिव्हिजन प्रेफरन्स, तुम्ही कुठं कुठं डिव्हिजन प्रेफरन्स दिलेला आहे तेही तुम्हाला दिलेलं आहे. आणि नव्वद मार्क्स जे पडलेले आहेत त्यांचे सर्वांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी आज या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी प्रसिद्ध झालेली आहे ऑफिशियल वेबसाईटवरती. आणि उच्चस्तर लिपिकची देखील मित्रांनो सर्वसाधारण गुणवत्ता यादी जी आहे या ठिकाणी प्रसिद्ध केली गेलेली आहे. पाहू शकता इथं तुम्हाला या वेबसाईटवरती सर्व माहिती पाहता येईल. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही सविस्तर माहिती अजून पाहू शकतात. उच्चस्तर लिपिकचे देखील पहा या ठिकाणी ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे. तर ही जी आहे पहा I B P S ने प्रसिद्ध केलेले, याच्यामध्ये देखील किती विद्यार्थी आहेत पहा नव्वदच्या वरती. याच्यामध्ये देखील नव्वदच्या वरती जे मार्क्स आहेत मित्रांनो त्यांचाच या ठिकाणी समावेश आहे. तर ही फाईल जी आहे मित्रांनो एडिट करता येत नाही, डायरेक्टली I B P S ने दिलेली फाईल आहे. परंतु या ठिकाणी पहा ह्या दोन्ही फाईल मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला I B P एसच्या लोगोच्या पाहायला भेटतील. उच्चस्तर लिपिकचं देखील पहा मित्रांनो नव्वदच्या वरती सर्व विद्यार्थी असणाऱ्यांचा समावेश आहे. पाच हजार पाचशे पंच्याण्णव जणांचा या ठिकाणी समावेश त्यांनी केलेला आहे सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये नव्वदच्या वरती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांचा. आता याच्यानंतर मित्रांनो ते वेटिंग लिस्ट लावतील का, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे काय आहे त्याची अजून सूचना आलेल्या नाहीत. ऑफिशियल वेबसाईटवरती सूचना आली की तुम्हाला आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती सर्वात अगोदर माहिती दिली जाईल. त्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल ही जॉईन करून ठेवा. याबद्दल अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.